जय भीम फ्रेंड्स, कशा आहात मग? आता कपडे धुवू लागले होते. आज कटाळा येऊ लागला होता आणि पाणी पण नव्हतं. जेव्हा पाणी आलं, विकत घेतलं पाणी आणि तेव्हाच कपडे धुणं, भांडे धुणं असं होते आमच्या इकडं. तर हे बघा, पाऊस तर चालूच झालाय. म्हणलं कपडे वाळतील, तर चालूच झालाय पाऊस. काय करावं? मग तुमच्या इकडं काय चालू आहे? आमच्या इकडे तर झालाय पाऊस चालू आणि आलता मोठा थोडासा आणि आता आहे बारीक बारीक चालू. तर या सुरेखाच्या लाईव्हला आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा तुमच्या बहिणीला. तर या पटापट सुरेखाच्या लाईव्हला. झाला बघा पाऊस यायला इथं बारीक बारीक अंगावर. चला या पटापट. बघा कसला पाऊस चालू आहे, हवा हवा सुटली. टाकून येतो कपडे. तर जय भीम पब्लिक. तर स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्ह वरती आणि या पटापट सुरेखाच्या लाईव्हला. आणि सगळे मजेत ना? छानच असाल. कोण आलंय? तर तर कै हॅलो हॅलो. हाय. हाँ, क्लिप्स वर्ल्ड वाइड. कैसे हो? हम अच्छे हैं, आप कैसे हो? चाय पानी हुआ क्या? हम अच्छे हैं, बहुत अच्छे हैं. और आपका चाय पानी हुआ क्या? और ये देखो, बारिश तो बहुत हो रही. <laughs> आमचा टिटू आहे तिकडे. तर या पटापट सुरेखाच्या लाईव्हला आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या बहिणीला सपोर्ट करा. आणि जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र आणि सर्वांना नमस्कार. तर या पटापट. आणि हे बघा, आमचा टिटू आता पाऊस उघडलाय तर कसा खेळालाय. का रे, पावसामध्ये का खेळाला? अरे रे रे, चिखलाच चिखल नको खेळू मा टिटू. आपके वहाँ बारिश हो रही है क्या? मुझे हिंदी नहीं आती अच्छी. सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. हाय. नहीं, अच्छा, आप कहाँ से हो? नासिक. नाम बोलो. नाम सुरेखा. हाय.
गाव कोणतं? मी नांदेड जिल्ह्यातली आहे. नांदेड जिल्ह्यातून आहे. शर्मा लंदन से भावेश शर्मा. अच्छा, आप कैसे हो? मी पण <laughs> लय भारी. धन्यवाद. मस्त, धन्यवाद. Nice, thank you. Okay. काय आहे रे? कुठे चालला? पाण्यात खेळायला का? चिखल की चिखल झाला. प्लीज प्लीज एक प्लीज. ये क्या होता है दीदी, समझ में नहीं आ रहा. आप हिंदी में कमेंट करो. काय करायला रे? हाय. तुम्ही काय काम करता? मी का? मी घरातलेच काम करते. घरातलीच कामं करते. आणि यूट्यूबवर, इन्स्टावर व्हिडिओ बनवते, वेळ भेटला तेव्हा. ओ केदार पाटील, ओके ओके. भाऊ, तुम्ही कुठून आहात? रात को नहीं नहीं.
घरून सपोर्ट आहे का तुम्हाला? हो, आहे. मी कोल्हापूर मधून आहे. ओके भाऊ. मी इस्लापूर मधून आहे. मी कोल्हापूर मधून आहे. ओके. ए ए, राहू दे ते, काय करू नको सांगायलो. धन्यवाद लाईक केल्याबद्दल, सबस्क्राईब केल्याबद्दल. Bye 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 bye. Okay दीदी.
पाणी इकडे टाकू?
नको मा. हा, तिकडं ते तिथून, हा तिथून त्या पायाजवळून, हा. हा, तिथून. अकोलसके. उसमें से, हाँ, निकालो वहां से. हो. तुम्ही युट्यूबला कधीपासून व्हिडिओ सोडत आहे? मला 2 वर्ष होते आता दिवाळीला. तुमचं आहे का चॅनल? केदार भाऊ, तुमचं चॅनल आहे का? माझं 2 वर्ष झालं आणि मला आणखीनही काही कळत नाही. मी आता आता शिकायले त्याच्यामध्ये. नाही. ओके भाऊ. आणि मला तेवढं समजत नाही, त्यामुळे मी आता आता शिकायले. 2 वर्ष झालेत. आता आता थोडं थोडं जमायलं. सपोर्ट राहू द्या बहिणीला.
नाही नाही, पैसे नाही भेटत आणखी. चॅनल मोनोच झालं नाही. वॉच टाइम कंप्लीट झाला नाही. वॉच टाइम पूर्ण करा. म्हणून तर सपोर्ट मागते. सपोर्ट करा बहिणीला. हो, सपोर्ट आहे. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. हो दी, धन्यवाद भाऊ. मला बहीण नाही. ओके भाऊ, आजपासून तुम्ही माझे भाऊ, मी तुमची बहीण. मी दररोज 4:30ला लाईव्ह येते. Thank you, thank you. तुम्हाला बी धन्यवाद आणि माझ्याकडून नमस्कार, मोठे असाल तर. ओके, welcome. आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती आणि असाच सपोर्ट राहू द्या. घरची कामं आवरून कधी वेळ भेटला तर व्हिडिओ करते आणि टाकते. ते म्हणतात ना की घरी काम काय राहना, <laughs> काम काय राहना. म्हणले चला, तेवढंच काम करून हे सुद्धा थोडंफार कराय बघायले प्रयत्न. तर तुमचा सपोर्ट असेल सर्वांचा तर होईल काहीतरी, म्हणून होय ती आता करणं. होते की नाही काही माहित नाही, 2 वर्ष झालंय, पण आता आपण प्रयत्न करा करा करा. हो. ओके भाऊ, धन्यवाद. आणि धन्यवाद शब्दही खूप छोटा आहे. छान कमेंट केली, बहीण मानली. खरंच खूप चांगलं वाटलं. नाहीतर दुसरे एक एक वेगळीच कमेंट करतात, ते मला कळत पण नाही. भावाला धन्यवाद नको. ओके भाऊ, नाही नाही, मला पण. हो भाऊ. ए ऐक रे, राहू दे. उग्ग पाणी काढत बसलंय लेकरू.
असेच भेटत जाऊत आपण. कुठं भेट झाली तर बरी, नाही तर आहेच की लाईव्ह. आणि माझे मोबाईलवर व्हिडिओ पण असतात. अरे बा, ए राहू दे रे पिलू. का होय रे?
घोष.
अरे.
ठीक ना, उठ.
दाजीना शिवा दिल्या की नाही?
दाजी आता आले, तरी आता आले. दोघं कुठं बसले होते?
धन्यवाद तर नाही, पण लई छान वाटलं तुम्हाला सर्वांना भेटून आणि छान छान कमेंट केल्या आणि केदार दादानं खूप छान केल्या. आणि भावाशिवाय कोण सपोर्ट करणार आहे, हे बी खरंच आहे. आपलं आपलंच होते ना. ए ऐक रे टिटू, माय तिथं खड्डा पडालाय. याने तिथंच पाणी साचू घालते काय की पडलेलं रे देवा. ऐका माय, तिथंच साचते आता तू. हा, मग तिथं काय की खड्डा झालाय खोल. आणि हो मा हो, तिथं उतार झाला रे. असू दे. कोण आहे ते? ते का माझ्या देराचा मुलगा आहे. छोट्या देराचा मुलगा आहे. आमचा टिट्टू आहे ते. आमच्याकडेच राहते लई.
ओके. बरं बरं ला. <laughs> चिखल काढालाय, लावालाय. ते रोड फोडलेले होते यांची, तर ते नवीन पाईपलाईन, ते नळे आलेत की पाण्याचे. तर हे बघा, असा नळ करून दिलाय त्यांनी. आणि काय की रोड फोडून धिंगाणा केलता, तर ते रोडामधलं भरून दिलंय, तर ते असं चढ उतार चढ उतार करून ठेवलंय कुठं कुठं, त्याच्यानं पाणी साचालय. आता लेकराला काय करते, त्याने जाऊन खेळतेच त्याच्यात. इतकं नको म्हणल्या नाही ऐकणार झालाय आज. त्यांना म्हणते पाणी काढूता तिथून बाहेर. कसं निघल ते पाणी? <laughs> लेकरू.
काय झालं तुला?
<laughs>
काय झालं तिथलं?
आणखी एक आला त्याचा मित्र.
इकडं पाणी नाही चिकून आहे. हे आमच्या घरात आहे. हे तुमच्या घराचं आहे, हे आमच्या घराचं.
हा.
हे तुमच्या घराचं आहे, हे आमच्या घराचं आहे. आमच्या घरापाशी करू नको.
ते म्हणायले त्याला आमच्या घरापाशी करू नको म्हणून. काय किती लेकर ते म्हणते आमचं घर होय. आमचं टिट्टी आहे म्हणायले ते आमचं घर होय.
हे तुमचं आहे, हे आमचं आहे. मग मी इकडं लग्न करतो. तू घर करायला आपलं खेळायला.
हा, त्यानं खेळायला खेळू दे. तुझी मम्मी शिवाय देईल, कपडे भरून घेऊ नको म्हण्या.
त्यात मी तोडणार.
अरे, ते तोडू नको त्याच.
तूच तरी म्हणला येतो म्हणून मग मी तोडलो नाही. हा?
<laughs>
हे तुमचं घर आहे, हे आमचं घर आहे, हे आमचं घर आहे, हे तुमचं घर आहे, हे तुमचं घर आहे, हे आमचं घर आहे, हे तुमचं होते मम्मीचं घर आहे.
ला मटण आणून दिलेलं आहे, आता काढून ठेवाव पातेल्यामध्ये.
काय बोलायला? चलो मला.
चला बाय, आता बस झालं. काम बी करावं लागते घरचं. हे बघा, मटण आणून दिलेलं आहे मालकानी आणि राहिलेलं आवरायचं आहे. भांडी ते झाडून काढायचे, घरदार. आता काय की बस झालं. आता मोबाईल घेऊन कुठपर्यंत बसाव? थोडा वेळ झालं, बस झालं. असाच सपोर्ट असू द्या आणि सर्वांना माझा नमस्कार. तर भेटू उद्याच्या लाईव्हवर. बाय. राहू द्या माझी ओळख. झाला, पाऊस बी चालू झालाय आता. घ्या काळजी सर्वजण आणि केदार भाऊ, तुम्ही सुद्धा काळजी घ्या. आणि आता मी करते काम. हो, चला मग आता जाते कामाला. घरामध्ये जावंच लागते आता, काम आहे. ओके, बाय. घ्या काळजी. हो, चला बाय.